आदेश अलख निरंजन, रामकृष्ण माऊली, आई माऊली, ओम येडेश्वरी देवे नमः. आज आम्ही आळंदीपासून आपल्या काही अंतरावर असलेलं जे आपलं डुडुळगाव आहे, जे अडबंगीनाथांचं स्थान आहे, त्याच्यापासूनच जवळ जे जागृत स्थान असलेलं हे आई माऊली येडेश्वरी मातेचं हे अत्यंत सिद्ध जागृत स्थान की ज्या ठिकाणी आल्यानंतर हृदयातून आपल्या एक अलौकिक स्पंदनं आपल्याला जाणवतात. तर असं हे जागृत स्थान इथले महाराज माऊली जे आहेत, या ठिकाणी सुनील महाराज माऊली, सुनीलनाथ दादा महाराज माऊली यांनी हे अत्यंत जागृत स्थान त्या ठिकाणी सिद्ध केलं आहे आणि त्यांच्या सर्व भक्तगण आणि त्यांचे सगळे सेवेकरी माऊली. तर या ठिकाणी हे जे जागृत स्थान आहे ते साक्षात आपल्याला आत्मा आणि ईश्वर याची प्रचिती देणारं हे जागृत स्थान आहे, असं मी अगदी आनंदाने या ठिकाणी हृदय लावून म्हणतोय. कारण या ठिकाणी जी संपूर्ण शांतता, स्वच्छता आणि शिस्त याचं फार उत्तम नियोजन बघायला मिळालं. आणि इथे आपण लिहिलं की डुडुळगावची ही पुण्यमाऊली आहे, ही डुडुळगावातली पुण्यमाऊली आहे. आणि येरमाळा, जसं येरमाळ्याला महात्म्य आहे की येरमाळ्याला माऊलींच्या या येडामाईचं महात्म्य आहे, तर तसंच आपल्याला ही ओम येडेश्वरी देवी देवे नमा ही माऊली जी आहे तिचं महात्म्य आपल्याला इथे जाणवेल. आळंदीत माऊलींच्या भेटीला आलात, अडबंगीनाथांची भेट घेतलात की जरूर या ठिकाणी माऊलींच्या भेटीला या. आपल्याला हा दिव्य स्पर्श जो आहे तो आत्मिक आनंद देणार आहे. आणि आत्मिक आनंद एकदा लाभला की आ म्हणजे आईतला आ आणि आ म्हणजे आळंदीतला आ, आ म्हणजे आनंदाचा आ, आणि तुम्हाला हे असं आत्मिक ऊर्जा देणारं स्थान आहे. आणि मग ते आपासून ई परत नेते म्हणजे ईश्वराकडे नेतं. म्हणून आईचं जे स्थान आहे ते आपल्याला इथे जाणवलेलं आहे. इथले सगळे भक्तगण सेवेकरी अत्यंत नम्र आहेत आणि उत्तम सेवा देत आहेत. त्यांचं बोलणं, त्यांचे सेवाभाव हे अगदी हृदयाला भिडलं आहे. आणि आपल्या जसे आपले नाथ सेवेकरी आहेत, स्वयंशक्तीपीठित नाथ आश्रम, त्यांच्या वतीने मी बोलतोय. मी तिथला एक छोटा सेवेकरी आहे. कुठलाही आम्ही मोठे बाबा बिबा कोणी नाही आहोत. आम्ही कोणी जपी तपी साधू संन्यासी महात्मे नाही आहोत, परंतु 9 पिढ्या आम्ही नाथांच्या सेवेत आहोत आणि अलख निरंजन नाथसेवा करत करत विज्ञानाचा शोध घेत माऊलींचा आनंद घेत आम्ही या ठिकाणी गेली. मी माझ्या आईच्या गर्भात असल्यापासून माऊलींकडे येतोय आणि आजही माऊलींचा सातत्याने शोध चालू आहे. आणि आमचं एक, मी मोठेपणा सांगत नाही, आमचं एक यूट्यूब चॅनल आहे Way To Zindagi, तुम्ही जरूर ते बघा. आलं ना, आवडलं तर सबस्क्राईब करा, पण त्याच्यात थोडेसे कडक बोल असतात, कारण का थोडंसं नरम बोललं तर सगळ्यांना ते समजेल असं नाही. पण इथे जे महाराज आहेत खरोखर महाराजांच्या चरणी माझं नम्र निवेदन आहे, वंदन आहे. पुन्हा एकदा जरूर महाराजांची भेट घेणार आम्ही. पण आपणही एक लक्षात ठेवा की आज एवढे सद्गुरू सुनीलनाथ महाराज आपल्याला लाभलेले आहेत, तुम्ही भाग्यवान आहात आणि येडामाई आपल्यासाठी सिद्ध आहे. पण तुम्हाला महाराजांना जेवढी काही सेवा देता येईल तेवढी जरूर द्या आणि साक्षात इथे महापरिचिती आपल्याला लाभल्याशिवाय राहणार नाही. मला आल्यानंतर एक आवडलं, मी जिथे इथे जातो तिथं माझं संशोधन सुरू असतं. आल्यानंतर मला आवडलं की या ठिकाणी आल्यालाच दिसलं मला की एक सार्वजनिक शौचालय त्यांनी बांधलं, इथे काहीतरी ते शौचालय बांधलेलं आहे, ते अगदी जरुरीच आहे, अगदी जरुरी आहे. कारण का जोपर्यंत तुमचा इथला भाग साफ होत नाही तोपर्यंत आत्मिक आनंदाकडे तुम्ही जात नाही. म्हणून खरोखर महाराजांना माझं वंदन आहे की त्यांनी जे काही शौचालय इथे निर्माण केलं आहे, तर इथे मी स्वच्छता बघतोय, शांतता बघतोय, शिस्त बघतोय. तर हे असंच पिढ्यानपिढ्या हे माऊली सिद्ध करणार आहे आणि हे पूर्ण विश्वाला आनंद देणार आहे असं हे जागृत स्थान आहे. ओम येडेश्वरी आई देवे नमा. ओम नमो गुरुजी, ओम नमो नाथ गुरुजी. आदेश अलख निरंजन रामकृष्ण हरी माऊली. ओम नमो भगवते ज्ञानेश्वरा. आदेश. मला आल्यानंतर जे आवडलं, इथे सार्वजनिक शौचालय अशी व्यवस्था पण इथे महाराजांनी केलेलं आहे. पाण्याची सोय आहे, टाकी आहे आणि सुंदरपैकी या ठिकाणी आणि स्वच्छता आहे बघा, आणि हे फार गरजेचं आहे. छान.